नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहत आहात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात असल्यामुळे इच्छुक मंडळींनी मतदारांशी संपर्क साधण्यास सुरुवात केलेली आहे. उमेदवारी मलाच मिळेल अशा अपेक्षेने अनेक जण कामाला लागलेले आहेत. आपापल्या परीनं प्रचार सुरू केलेला आहे. महायुती महाविकास आघाडीकडून इच्छुकांची संख्या ज्या ज्या प्रमाणामध्ये आहे त्या त्या प्रमाणातले ते इच्छुक मंडळी प्रचार करतायत. महाविकास आघाडीकडून मोहित ढमाले, कोण मोहित ढमाले अशा प्रकारचे फ्लेक्स तालुकाभर लागलेले आहेत. जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांचा देखील सिंगल प्रचार चालू आहे. माजी आमदार शरद सोनवणे हे सुद्धा स्वतंत्रपणे प्रचार करतात. भाजप नेते आशाताई बुचके ह्या सुद्धा मला उमेदवारी मिळणार अशा आशेने त्यांचे कार्यकर्ते सोशल मीडियावर जुन्नरचे आमदार आशाताई बुचकेच असंही म्हटलं जातं. विद्यमान आमदार अतुल बेनके याच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षामध्ये जो काही विकास झालाय तो सगळ्यांच्या समोर आहे. महाविकास आघाडीकडून एक डझनपेक्षा अधिक इच्छुक आहेत, जे त्यामध्ये शिवसेनेचे तालुका प्रमुख माऊली खंडागळे, माजी आमदार बाळासाहेब दांगट, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, जिल्हा परिषदेचे 3 सदस्य अंकुश आमले, मोहित ढमाले, लेंडे, आनंदराव चौगुले असे अनेक जण आहेत. शरद चौधरी, खूप जण इच्छुक झालेले आहेत. शरदचंद्र पवार यांच्याबद्दल असलेली आपुलकी यामुळे महाविकास आघाडीकडे इच्छुकांची संख्या जरी जास्त असली आणि लोकसभेला जो निकाल लागला तशीच परिस्थिती विधानसभेला होईल असं नाही. जुन्नर तालुक्यामध्ये अमोल कोल्हे यांना जास्त मताधिक्य मिळालं ते तालुक्यातले उमेदवार म्हणून. आता विधानसभेची परिस्थिती थोडीशी वेगळी असणार आहे. आता पाहूया मतदारांना काय वाटतंय, मतदारांचा कल काय आहे, मतदारांचा कानुसा कसा दिसतोय. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
बाबाजी बघून पानसरे.
कुठलं गाव?
साकोरी.
साकोरी. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. अर्जुन नेरकर.
आता नेरकर साहेब, तुमच्यापासून सुरुवात करू. जुन्नरचे आमदार अतुल बेनके आहेत, त्यांचं 5 वर्षाचं काम कसं राहील?
खूप चांगलं आहे.
खूप चांगलं आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेसची फाटाफूट झाली, ते 6 महिने स्थिर राहिले, नंतर ते विकासासाठी अजित पवारांकडे गेले. त्यांचा निर्णय चूक की बरोबर?
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. काम करायचं म्हणलं सरकारमध्ये जर तुम्ही सहभागी असाल तरच तुम्हाला निधीचा अधिक प्रमाणामध्ये भेटते ना. अतुल साहेबांनी आजपर्यंत बी खूप काम केलेलं आहे. तसंच शरददादांचं सुद्धा काम आहे, आशाताईचं सुद्धा काम आहे. तिन्ही नेत्यांचा आमच्या पूर्व भागामध्ये भरपूर प्रमाणात काम आहे.
तर विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांचं सुद्धा नाव सध्या चर्चेलं जाते.
ठीक आहे, आता अपेक्षा व्यक्त करणं नेतेच आहे, ते सुद्धा कारखाना चालवतात, चांगल्या पद्धतीने चालवतात, त्यातही काय वाद नाही. पण आजपर्यंत शेरकर साहेबांकडे कारखाना, तर कारखान्याला विरोध कोणीही केला नाही निवडणुकीला. बेनके साहेबांकडे आमदारकी, काळे साहेबांकडे सहकार, आणि लोकांनी तिन्ही विषयाला ज्या ज्या वेळेला एका एका विषयाची निवडणूक येईल तर त्या ह्या तिघांना लोकांनी सहकार्य केलेलं आहे, पाठिंबा दिलेला आहे.
काय म्हणजे शेरकरांना काय सल्ला?
आता काय बोलावं, आता त्यांनी अपेक्षा व्यक्त करण्याचं काम आहे, पण तुमच्याकडे कारखाना म्हणजे आमदारकीपेक्षा कमी नाही आहे. आणि मग लोकांना असं वाटू शकतं का तुम्हाला दोन दोन पद कशाला पाहिजेत.
आता माजी आमदार शरद सोनवणे जरी महायुती असली तरी मी अपक्ष निवडणूक लढवणारच अशी काय म्हणतो आपण त्याला, अशी प्रतिज्ञा केली किंवा अशी घोषणा केली, निवडणुकीला मी सामोरे जाणार असं म्हणतायत. बेनके सोनवणे असं जर सामना झाला तर काय पाहायला मिळेल?
नाही, त्यांचा सामना होईल का नाही आज नाही सांगू शकत, कारण शेवटी त्यांना दोघांना बी वरच्या नेत्यांचं ऐकायला लागेल.
सोनवण्यांचं म्हणणं असं आहे की मी निवडणूक लढवणारच.
आता आम्ही काय करणार हो?
नाही, पण लढवली तर उजव कोण ठरेल, सोनवणे, बेनके का कोण?
नाही, आता ते सांगणं आज थोडं अवघड आहे.
सोनवण्यांचं काम कसं आहे?
चांगलं आहे, खूप चांगलं आहे. रस्त्यांची जी कामं केलेत मळे वाईज केलेले आहेत. इथं आमच्या इकडं बंधाऱ्याची कामं झालेली आहेत, केटीवेरची, आणि बेनके साहेबांची खूप आहे. आता पुलाचं कामकाज चालू आहे इथं. वड्याचा एकदा पूल वाहून गेला, आशाताईने त्याच्यावर तात्पुरती निधी टाकला. आता कुठून टाकला ते त्यांचं त्यांना माहिती, पण लोकांची चालू गैरसोय जी झाली होती ती त्याने चालू केली आणि आता तिथं पुलाचं बी काम चालू आहे.
आता मला सांगा, महायुतीकडनं आमदार अतुल बेनके यांना उमेदवारी मिळाली, शरद सोनवणे अपक्ष निवडणूक लढले आणि विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर तुतारीकडनं उभे राहिले, तिरंगी सामना झाला तर कोण विजय होईल?
बेनकेच विजयी होतील.
बेनकेच विजय होतील, काय त्याचं कारण?
कारण युतीमध्ये आशाताईला सुद्धा पक्ष थांबायला सांगणार आणि थांबतील कदाचित ते. मग या तिघांची मतं जर एकत्र आली तर बेनकेच विजयी होतील.
आता मला सांगा, जर सत्यशील शेरकरांना शरद पवारांचा आशीर्वाद मिळाला, लोकसभेला आपण पाहिलं की शरद पवार कोल्हेंच्या सोबत राहिल्यामुळं कोल्हेंना तालुक्यात पण खूप मताधिक्य मिळालं, मग जर शरद पवार शेरकरांच्या सोबत राहिले तरी बेनकेच विजय होतील?
कोल्हे साहेबांना जे मताधिक्य भेटलं एक तालुक्याचा माणूस म्हणून, आता <laughs> आपल्याला नाव नाही ठेवायचं पण विशेष काम नाहीये.
ती एक लाट होती तालुक्या म्हणून तालुक्याने लीड दिलं त्यांना.
आणि शेरकर, बेनके आणि सोनवणे तिरंगी सामना झाला, शरद पवारांचे आशीर्वाद शेरकरांच्या पाठीशी राहिले तरी बेनकेच विजय होतील?
होतील ना, होऊ शकतात.
म्हणजे लोकसभेची लाट विधानसभेला चालणार नाही?
असं आहे. नाही चालणार. आणि शेरकरांचं काम कारखान्याच्या बाबतीत चांगलं आहे, आम्ही मानतो ना. जर शेरकर साहेब कारखान्याला उभे राहिले तर लोकांचा अपेक्षा म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन थोडा वेगळा होईल. तुम्हाला कारखाना आहे, तुम्ही चांगल्या पद्धतीने चालवता, लोक तुम्हाला कारखान्याला निवडणूक झाली तर मतदान सुद्धा भरघोस करतात. मग तुम्ही आता अजून अपेक्षा नाही नाही ठेवायला पाहिजे.
शरददादा सोनवणेंचं काय होईल?
आता दादांचं कामकाज मग चांगलं आहे आता, पण काय सांगावं पुढं काय होईल.
ते म्हणतात अपक्ष लढणारच.
नाही, त्यांनी युती म्हणून आता शेवटी ते वरच्यांचा निर्णय आहे. त्यांना तिकीट पक्षाने तिकीट नाही दिलं आणि जर ते अपक्ष लढायला लागले तर <clears throat> अपक्ष या तालुक्यामध्ये तेच आलेत पहिल्यांदा निवडून बरं का, माझ्या अंदाजाने मनसेकडून होते ना.
मनसेकडून आले.
हा, मग अपक्षाचं कामकाज कुठेही थोडंसं अवघडच असतं. दादा चांगलाच माणूस आहे, त्याबद्दल काय वाद नाही. ते उभे राहिले तर आम्हाला ते बी चांगले आहेत आणि बेनके बी चांगले आहेत ना, असं आहे.
मला एक सांगा, शरद सोनवणे अपक्ष निवडून उभे राहिले तर फायदा होईल का शिवसेनेकडून धनुष्यबाणाच्या चिन्हावर उभे राहिले तर फायदा होईल?
हो, धनुष्यबाणाकडून जर राहिले आणि जर युतीनं बेनके साहेबांना थांबवलं तर 100% दादा सुद्धा निवडून येणार.
दादा, तुम्हाला काय वाटतं? आता आपण सध्याचे राजकारण पाहतो, पक्ष फुटाफुटी, जुन्नर तालुक्यामध्ये इच्छुकांची संख्या खूप वाढली. मोहित ढमाले, तुषार थोरात, शरद लेंडे, माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट, शरद चौधरी, आनंदराव चौगुले असे अनेक एक डझनपेक्षा अधिक इच्छुक आहेत. विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर पण इच्छुक आहेत. काय तालुक्यामध्ये चित्र कसं पाहायला मिळेल आणि विद्यमान आमदार बेनके यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
काम केलेतच ना साहेबांनी, बेनके साहेबांनी काम केलेतच ना. आपण काय नाही म्हणायचं काम नाही, जे सत्य आहे तेच सांगू शकतो ना आपण.
तुमचं काय नाव?
बाबाजी पानसरे.
आता मला सांगा, शेरकर सुद्धा इच्छुक आहेत.
आहेत ना, बरोबर आहे ना त्यांचं म्हणणं. त्यांना कसं अपेक्षा असतात ना, प्रत्येक माणसाला अपेक्षा असतेच. मग प्रत्येक माणसाची अपेक्षा आहेत. आता कसं असतं, मतदारांचं किंवा कोणी काय काम केलं, कोणी कसं केलं, काय केलं किंवा त्याचं लिहिलेलंच असतं.
नाही, प्रारब्धामध्ये जे असेल ते होईल, परंतु मग शेरकरांनी विधानसभा लढवावी का?
पाठीचा.
माजी आमदार शरद सोनवणे यांनी अपक्ष निवडणूक लढवावी का पक्षाकडनं निवडणूक लढवावी? आणि अतुल बेनकेंचं काय होईल?
नाही, असं नसतंय. पक्ष म्हणून तुम्ही पक्ष म्हणून उभे राहिले, कुठेतरी ठाम निर्णय असतो. पक्ष म्हणजे ठाम निर्णय. मग तो पडता पक्ष असो ना तर उडता असो, कसं असो, पण ठाम निर्णय पक्षाकडून कुठलेही माणूस उभा राहिला तर, पक्षामधून राहिला तर त्याला ठाम निर्णय असतो.
कोण उजवं?
कोण उजवला म्हणजे जे कुठल्याही पक्षाकडून राहू द्या.
नाही नाही, ऐका ना. शरद सोनवणे, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर, अतुल बेनके हे चौघांपैकी उजवं कोण ठरेल?
असं तर काय आपल्या डोक्यात बसत नाही हो.
तालुक्याला आमदार योग्य कोण?
तालुक्याला जे जे कामं केले तेच योग्य.
कोणी कामं केली?
आमदार साहेबांनी कामच केलेत ना.
विद्यमान आमदार अतुल बेनके.
अतुल बेनकेंनी कामं केलीच ना. आणि तसे असे काही नाही केलेले, असे नाही. मग असं कसं असतंय, खरं बोललेलं आपण काय खोटं बोलायचं काम नाही ना आमच्यात.
शेतकऱ्यांची जी नाराजी होती भाजपवर, नरेंद्र मोदींवर, त्या संदर्भामध्ये त्याचा काय फटका बसेल का?
आता फटका बसणारच ना, भाजपला फटका बसणार ना. शहर लोकांची नाराजीच आहे ना, भाजपच्या बाबतीत नाराजीच आहे ना.
त्याचा फटका अशा त्यांना बसेल?
हा, कोणी उभं राहू द्या त्यांच्या बाजूने तरी फटका बसणार. असे ते राहू द्या नाही तर अनेक कोणी राहू द्या, पण फटका बसणारच ना. लोकांची नाराजी आहेच ना शेतकऱ्यांची.
शेरकरांनी शरद पवारांच्या तुतारी चिन्हावर उभं राहावं का काँग्रेस पक्षाच्या पंजाच्या चिन्हावर उभं राहावं?
आता कसे तसे शेरकरचे काम चांगलंच आहे. कारखान्यामध्ये आम्ही सतीशदादाला चांगलंच समजतो आम्ही. पण कसे शेरकर साहेबांनी सुद्धा काम कारखान्यामध्ये एकच नंबर केलेलं आहे, ते आम्हाला माहिती आहे. आणि संजय काळेराव साहेबांनी, आपले साहेबांनी सुद्धा आमचे मार्केट कमिटीचं सगळं काम आहे ना असं स्वच्छ आणि
पारदर्शक.
हा, भरपूर चांगलं. कोणाला सुद्धा आमच्या शेतकऱ्यांना कधीच अडचण आली नाही, सोसायट्यांना आली नाही, कुठल्याच बाबतीत अडचण नाही आली. असं आमच्या संजय काळे साहेबांनी भरपूर आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
मग आता बेनके, शेरकर, सोनवणे, बुचके चौरंगी सामना झाला. तुम्ही म्हणाले जो माणूस कामाचा तोच विजय होईल. माजी आमदार सोनवणे यांनी पण मागच्या 5 वर्षात चांगली कामं केली.
नाही केलेत ना, दादानी सुद्धा कामं केलेत ना, असं नाही. दादानी, शरद दादानी सुद्धा कामं चांगलीच केलेत ना. आपण कुठं वाईट म्हणतो कोणाला वाईट?
आता महायुती आहे, महायुतीमधून उमेदवारी बेनकेंनाच मिळणार, मग सोनवण्यांना अपक्ष लढावं लागेल.
अपक्षमधून आहे ना, कसं असतं, पक्षामधून उभं राहणं आणि अपक्ष राहणं थोडा फरक होतो.
काय होतं, तुम्ही पक्षामधून उभे राहिले आणि अपक्ष उभे राहिले, फरक असतोच.
काय तुम्हाला काय वाटतं, काय चित्र पाहायला मिळेल?
आता मला हे आत्ताची निवडणूक या तीन मुद्द्यावर थोडीफार होणारच आहे. बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, तसंच मजुरांचा प्रश्न. बेरोजगारी आज पोझिशन असं आहे. आता माझा ह्या मुद्दा कट करू नका हा तुमच्या ह्याच्यातून.
तुमचं एकही वाक्य कट होणार नाही.
बघा, चाकणला कंपन्या आहेत.
MIDC.
हो, अशी परिस्थिती आहे तिथं. इथं माझेच मजूर पाहिजेत, यंत्रसामग्री काय लागन, JCB लागन किंवा काय लागन, ही माझीच पाहिजे. ही जी दादागिरी चालली याच्यामुळे कंपन्या थांबत नाहीत. आजला रांजणगावला सुद्धा तीच परिस्थिती आहे. माझ्या साडूचा मुलगा आहे तिथं कंपनीत कामाला आणि तिथं एका नवीन कंपनीचं काम चालू होत आहे. तिथं आजच गेटवर बसून आहेत, माझा JCB पाहिजे, माझे ट्रॅक्टर पाहिजे, असे अनेक जण आहेत. ह्या गुंडगिरीमुळं इथं कंपन्या राहत नाही. ही बेरोजगारीचं हे एक कारण. दुसरं एक, बांधकाम व्यवसायामध्ये 1000 ते 1500 रुपये एक मजूर रोजंदारी कमवतो रोजची. महाराष्ट्रातला इथला मराठी माणूस कोण आहे त्याच्यामध्ये सांगा, एक सुद्धा नाही. म्हणजे हे मेहनतीची कामं, कलाकुसरीची कामं करणारे जर तुम्ही असाल तर तुम्हाला कामाला बी तोटा नाही. दुसरा मुद्दा आता शेतकऱ्यांचा. मी शेतकरीच आहे, माझं आजला 62-63 वय आहे. सांगा इथं कोणा शेतकऱ्याकडे घरची बाजरी खायला आहे का गहू आहे? आता तांदूळ कडधान्य वगैरे सोडून द्या, समजा आपला बागायती रे, तुमच्याकडे स्वतःच हे तरी पाहिजे ना कमीत कमी. मग हे तुम्हाला रेशनवर गहू आणि तांदूळ फुकाट भेटतात, तुम्ही ते माल करत नाही. तुमच्या डोक्यामध्ये फक्त याने भरवलाय कांदा आणि ऊस. आता ऊसाचं जर पोझिशन चांगले, कांदा सुद्धा आता चालू वर्षी 350 रुपयापर्यंत बाजार गेला. मग किती पाहिजे? का एका पिकामध्ये तुम्हाला जमिनीची किंमत निघावा का? असं बी नाही. बरं, दुसरे जे आता समजा मजूर लोक आहेत, आमच्या गावामध्ये भरमसाठ बाहेरचे मजूर आहेत ऊस तोडायला, आणि ते ऊस तोडायचा सीझन संपल्याच्या नंतर बाकीची बी कामं करतात. अहो ते घर त्यांच्या कोपामध्ये राहतात, त्यांच्याकडे फ्रीज आहे, TV आहे, मोटरसायकल आहे, त्याने कष्ट करून कमवले का नाही? मग आता रोजंदार मजुरांना सुद्धा कष्ट केल्याच्या नंतर त्यांना प्रॉब्लेम येत नाही, त्यांना धान्य धुन्य रेशनवर भेटते आणि मजुरीचे पैसे भेटून ते त्यांचा आपला प्रपंच ठाकठीक चालवतात.
असं आहे पण.
शेरकर, बेनके, बुचके की सोनवणे का तुषार थोरात, मोहित ढमाले, शरद लेंडे?
आता अपेक्षा करणारे खूप आहेत. आता त्यांचं आम्हाला इकडे नाव सुद्धा माहित नाही, पण ह्या तिघांनी सामंजस्याने,
कोणती घे?
आशाताई, बेनके साहेब आणि दादा यांनी सामंजस्याने हा प्रश्न सोडवला पाहिजे.
दादा म्हणजे सत्यशील दादा का शरद दादा?
शरद दादा. सामंजस्याने प्रश्न सोडवला, एक माणूस राहिला, 100% निवडून येणार. आणि शेरकर साहेबांना आपलं दुमत नाही, पण तुमच्याकडे कारखाना आहे ना, तो तुम्ही चांगल्या पद्धतीने चालवता, तो सांभाळा, तुम्हाला विरोधच राहणार नाही. कारखाना म्हणजे आमदारकीपेक्षा कमी नाही, लोकांच्या जीवनाशी निगडीत आहे तो विषय आणि तो चांगल्या पद्धतीनं तुम्ही चालवलाय तर तुम्ही तोच सांभाळावा, असं माझं तरी प्रामाणिक मत आहे. काय करायचं ते आपले पाहतील. आता काय
तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी शरद पवारांसोबत यावं असा काहींचा मतप्रवाह आहे. शरद पवारांच्या सोबत आता जी काही तालुक्यातली मंडळी आहेत त्यांना असं वाटतं बेनकेंना इकडे घेऊ नये. तुम्हाला काय वाटतं, बेनकेंनी काय करावं?
आहे त्या जागेवर राहिले तरी चालतंय.
तरी विजयी.
हो, यांचा वरचे नेते निर्णय घेतील. युती शाबूत जर राहिली, बेनके साहेबांना भीती नाही.
युती शाबूत राहिली, सोनवणे आणि बुचके बेनकेंचं काम करतील का?
आता तर काय सांगावं, तर त्यांचा प्रश्न, त्यांनी जर काम नाही केलं, आता मी माझ्या मनातलं प्रामाणिकपणे बोलतो बरं का, या लोकसभेच्या निवडणुकीला ह्या तिघांनी पाहिजे तसं खास काम न केल्यामुळं एवढं लेट भेटलं होतं आणि त्याच्यातच तुम्ही जर काम नाही केलं तर तुमची किंमत कमी होणार.
लोकसभेला आढळरावांचं काम कोणी नाही केलं म्हणले?
तिघांनी सुद्धा जेवढं करायला पाहिजे तेवढं नाही केलं. तुम्ही तुमची ताकद दाखवून द्यायला पाहिजे होती आणि न दिल्यामुळं उद्या भविष्यात तुमचाच तोटा आहे.
पवार साहेबांची लाट होती, समजा सगळं ती यांनी काम केलं असतं, आता आंबेगावमध्ये आपल्याला काय पाहायला मिळालं?
बरोबर.
आढळराव बॅकफुटवरच ना.
आंबेगावमध्ये सुद्धा आता ते सुद्धा तिथं दोन्ही माणसं चांगली आहेत. वळसे पाटलांबद्दल तर बोलायचं कामच नाही, त्यांचं कामच आहे. आणि
आता आंबेगावमध्ये वळसे पाटील आणि देवदत्त निकम असा सामना होऊ शकतो, काय चित्र पाहायला मिळेल?
वळसे पाटलाला चॅलेंज नाही. ते आता उगाच आमचं दुर्दैव आहे ते तिकडे आहेत. वळसे पाटील जर ह्या तालुक्यात असते तर लोकांनी डोक्यावर घेतला असतं, डोक्यावर. बघा, ह्या भागातून मोठा कॅनल गेलाय, या लोकांना पाण्याचा इथं प्रॉब्लेम नाही काही, पण त्या घोड नदीवर जे बंधारे झालेत हे केवळ वळसे साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालेले आहेत.
मग आता वळसे पाटलांचा शिष्य म्हणजे मिस्टर देवदत्त निकम हे सुद्धा प्रयत्नशील आहेत की मला आमदार व्हायचं, गुरु शिष्याची लढाई होणार, काय होईल?
असे गुरुकडे ना अक्कल थोडी वाढावा असते.
पण आता तिथल्या लोकांनीच समजून घ्यायचं बा काय करायचं. तालुका आणि एक थोडासा मतदारसंघ याच्यात
तुम्हाला काय वाटतं, गुरु चितपट होईल का शिष्य?
ना आता काय करतील तो त्यांचा प्रश्न आहे.
अंदाज अंदाज तुम्ही आता मगाशी जे म्हणाले वळसे पाटलांचं काम खूप चांगलं आहे, मग गुरुला शिष्य चितपट करेल की गुरु हातचा डाव ठेवून शिष्याला आउट करेल?
अंदाज तर माझ्या अंदाज जर वळसे पाटील पडले तर याच्यासारखं दुर्दैव नाही. मग तो काय करायचं या तालुक्याने त्यांच्या लोकांनी विचार करा.
तुम्हाला काय वाटतं काय होईल?
नाही, माझ्या अंदाजाने वळसे पाटील तर नाहीच पडणार. वळसे पाटील नाही पडू शकत. आम्ही हातभार लावू तिकडं, लोकांना पटवून सांगू, जे आमचे बी तिकडं जोडीदार आहेत हो त्यांना आम्ही सांगू.
जे आंबेगावला आमदार कोण पाहिजे, निकम की वळसे पाटील?
आमच्या नाही, वळसे पाटील आपल्या तालुक्यामध्ये हे जे उमेदवार आहेत किंवा आमदार आहेत याच्यापेक्षा कार्यशील जर म्हणलं वळसे पाटील. असा माणूस जर पडला तर मग राजकारणामध्ये अर्थच नाही राहिला.
लोक म्हणतात त्यांनी पवार साहेबांना सोडलं, पवार साहेबांचा ते एकदम असं म्हणजे जीवाचा म्हणजे मानसपुत्र.
सोडून द्या ना. पवार साहेबांमागून अख्खा पक्ष गेला, का गेला हा त्याने विचार करायचा. हे आपल्यासारख्याच किरकोळ माणसाचं काम नाही बोलणं याच्यावर.
नाही, चर्चा काय होते, वळसे पाटील हे पवार साहेबांचा मानसपुत्र मानले जायचे, म्हणजे अगदी मुलासारखं ते जीव लावायचे. किमान वळसे पाटलांनी तरी शरद पवारांना सोडायला नव्हतं पाहिजे असं म्हणून यावेळेला आंबेगावमध्ये बदल होईल असा दावा देवदत्त निकम आणि त्यांचे सहकारी करतायत.
करू द्या ना. अहो तो काय अज्ञानी माणूस आहे का सोडायला? वळसे पाटील ज्या वेळेला पवार साहेबांना सोडतात ते काही वेडे आहेत का? काहीतरी धोरणं असते ना. एवढं त्यांनी राबवलंय तिथं कामकाज, अजून पुढं चालवायचं तर थोडा सत्तेचा पाठीमागून पाठिंबा पाहिजे ना.
म्हणजे विकासाला साधता पाहिजे.
हो, राज्यामध्ये आणि केंद्र आहे, त्यांना म्हणून ते त्यांचा शब्द वळसे पाटलांचा पाडू नाही शकत कोणी.
आपण पाहतोय जुन्नर तालुक्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत, गावगावची मंडळी आपापली मतं मांडतायत. कोण कामाचा कोण बिनकामाचा, कोणी काय करायला पाहिजे, कोणी कोणासोबत जायला पाहिजे किंवा कोणी जास्त विकास केलाय, कोण कुठून उभं राहिलं तर काय फायदा होईल, अशी चर्चा होते. आता ही प्रत्येकाची मतं मतांतर असतात. मतदारांना कोणाला निवडायचं कोणाला नाही निवडायचं हा तुमचा अधिकार आहे. पण एक निश्चित आहे, जो कामाचा आहे, तुमच्या सोबत जो आहे, जो जनतेला साथ देतोय आणि ज्याचा तुमच्यावर विश्वास आहे अशाच व्यक्तीला निवडून द्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Sakori.